बालपणी शिवरायांना समाजहित आणि रयतेचे कल्याण कशात आहे हे पटवून देणाऱ्या शिवरायांच्या मासाहेब आणि अंधाराच्या चटपटीत काळोखात आपले जीवन जगणाऱ्या स्त्रीला प्रसंगी शिक्षिका होऊन ज्ञानामृत पाजणाऱ्या सावित्रीबाई फुले यांना प्रथम वंदन. मित्र, सूर्याप्रमाणे तेज असणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव तनिष्का दिलीपकुमार जगताप. मी इयत्ता सहावी क मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव क्रांतिसिंह नाना पाटील विद्यालय, भवानीनगर आहे. मी आज तुमच्यासमोर क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगणार आहे. अज्ञानाच्या काळोखात खितपत पडलेल्या दीनदलितांना प्रकाशाचा मार्ग दाखवणाऱ्या खऱ्याखुऱ्या विद्येच्या देवता म्हणजे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले. सावित्रीबाईंचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे झाला. त्यांना एक सुशिक्षित, समाजहितवादी आणि परोपकारी पती म्हणून परोपकारी पती त्यांना महात्माजींच्या रूपात लाभला. समाजाला शिक्षित करण्यासाठी पावले उचलावीत म्हणून ज्योतिबांनी पहिले शिक्षण दिले ते सावित्रीबाईंना. सावित्रीबाई शिकल्या मोठ्या हिरिरीने आणि जिद्दीने. पुढे महात्मा फुलेंनी मुलींसाठी शाळा सुरू केली आणि त्या शाळेच्या शिक्षिका होत्या सावित्रीबाई फुले. म्हणूनच मला म्हणावेसे वाटते की किती भोगले, किती सोसले, तरी तिने शिकवले. किती भोगले, किती सोसले, तरी तिने शिकवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले, पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. सावित्रीबाईंनी स्त्रियांना शिकवणे, मुलींना शिकवणे सुरू केले. परंतु हे करत असताना त्यांचा अतोनात छळ झाला, अतिशय हाल झाले. तो काळ होता कर्मठांचा, मनुवाद्यांचा, खुळचट आणि अंध विचारांचा. पारतंत्र्याच्या काळातच समाजाला भयभीत करून टाकले होते त्या कर्मठांच्या भेदभाव करणाऱ्या एका विशिष्ट समाजाने. उच्च नीच, स्पृश्य अस्पृश्य आणि स्त्रीला काडीचे महत्त्व अशा वातावरणात सावित्रीबाईंनी स्त्रियांना शिकवण्याचे मोठे धाडस दाखवले. म्हणूनच मला म्हणावेसे वाटते की झेलले शेणाचे गोळे, झेलल्या कर्मठांच्या उर्मट शिव्या, झेलले शेणाचे गोळे, झेलल्या कर्मठांच्या उर्मट शिव्या. ज्योतिबाची सावित्री ती, ज्योतिबाची सावित्री ती, स्त्रीसाठी तिने खुला केला शिक्षणाचा झरा, स्त्रीसाठी तिने खुला केला शिक्षणाचा झरा. तेव्हा कुठे आजची ही स्त्री लिहू लागली कागदावरती ओव्या, लिहू लागली कागदावरती ओव्या. जाता येता अंगावर चिखल टाकला जायचा, शेणाचे गोळे फेकले जायचे, तरीही त्या डगमगल्या नाहीत. त्यांनी आपले कार्य सुरूच ठेवले. दगड, चिखल आणि शेणाचा होणारा वर्षाव पाहून सावित्रीबाई म्हणत असत, अरे हा तर माझा गौरव चालला आहे. माझ्या कार्याची दखल घेऊन माझ्यावर फुलांचा वर्षाव होत आहे. खरंच धन्य त्या सावित्रीबाई फुले. पण एवढंच करून त्या थांबल्या नाहीत. त्यांनी आपल्या काव्यसंग्रहातून अनेक समाजहिताची काव्य रचली. स्त्रीला सुशिक्षित व सुसंस्कृत बनवले. समाजातील विषमता जाळून नष्ट केली. बालविवाह, सतीप्रथा, जातीभेद, अंधश्रद्धा नष्ट व्हावेत यासाठी त्यांनी धाडसाची पावले उचलली. सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांनी झपाट्याने समाजकार्य सुरूच ठेवले.
पतीच्या खांद्याला खांदा लावून पुरुषाला इलाज होईल अशी अखंड कार्य करणारी पहिली महिला शिक्षिका म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असे म्हटले तरी अतिशयोक्ती ठरणार नाही. म्हणूनच मला म्हणायचे वाटते की शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, ती सावित्री आज जगाची शिलेदार, आज जगाची शिलेदार. पुढे 1897 साली पुण्यात प्लेगची साथ आली. तेव्हा सावित्रीबाईंनी आपल्या डॉक्टर मुलासोबत प्लेगच्या रुग्णांची मोफत सेवा केली. प्लेगच्या बालकांना आपल्या खांद्यावरून उचलून मुलाच्या दवाखान्यात नेत असत. आयुष्यभर अखंडपणे समाजाची सेवा करणाऱ्या सावित्रीवर प्लेगने हल्ला केला. 10 मार्च 1897 साली ही माई माऊली आपल्यातून निघून गेली. कुटुंबातील एक स्त्री शिकली का अख्खं कुटुंब शिकतो, कुटुंबातील एक स्त्री शिकली का अख्खं कुटुंब शिकतं, हा विचार आपल्या भारतीय समाजात रुजवणाऱ्या सावित्रीबाई फुले खरंच क्रांतीज्योती होत्या. अशा ज्ञानज्योतीला मी शतशः नमन करते. जाता जाता फक्त एवढंच म्हणते की, जाता जाता फक्त एवढंच म्हणते की स्त्री शिक्षणाचा रचला तुम्ही पाया, स्त्री शिक्षणाचा रचला तुम्ही पाया, शब्द अपुरे पडती तुमचे गुण गाया, शब्द अपुरे पडती तुमचे गुण गाया. विधवा अनाथांच्या बनल्या तुम्ही आई, विधवा अनाथांच्या बनल्या तुम्ही आई, त्रिवार वंदन करते तुम्हा सावित्रीबाई, त्रिवार वंदन करते तुम्हा सावित्रीबाई. जय हिंद, जय कर्मवीर, जय महाराष्ट्र. धन्यवाद.